शेगाव तालुक्यातील काही गावांमध्ये दोन महिन्यांपूर्वी केस गळतीनं राज्यात खळबळ उडाली होती. त्यावेळी राज्यात आणि देशात काम करणाऱ्या I C M R सारख्या संस्थांनी संशोधन केलंय. ज्येष्ठ संशोधक पद्मश्री हिम्मतराव बावस्कर यांनी केलेल्या संशोधनाचे निष्कर्ष आता समोर आले. त्यानुसार रेशनमधील गव्हाच्या घटकांमध्ये सेलेनियमच्या घटकामुळे केस गळती होत असल्याचं त्यांच्या संशोधनाद्वारे निष्पन्न झालंय. सेलेनियम हा अत्यंत घातक घटक आहे. केवळ केस गळतीच नाही तर हृदय आणि किडनी या संबंधित इतर अनेक आजारही त्यामुळे होऊ शकतात असंही या संशोधनातून समोर आलंय. असं असताना राज्य सरकार याकडे गांभीर्यानं पाहायला तयार नाही. अद्यापही राज्यात आणि देशातील संस्थांचे अहवाल प्रसिद्ध करण्यात आलेले नाहीत. एवढंच नाही तर सेलेनियम युक्त गव्हाचं वितरण झालं आहे की नाही हा संशोधनाचा प्रश्न आहे. जर हा गहू घातक असेल तर राज्य शासनानं जनतेच्या आरोग्याशी खेळणं आता थांबवलं पाहिजे आणि वितरित केलेला गहू राज्य शासनानं जप्त केला पाहिजे अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या जयश्री शेळके यांनी केली आहे.
शेगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये दोन महिन्यापूर्वी झालेल्या केस गळतीने राज्यात खळबळ उडाली होती आणि त्यावेळी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या I C M R सारख्या संस्थांनी सुद्धा संशोधन केलं. ज्येष्ठ संशोधक हिम्मतराव बाविस्कर साहेब यांनी केलेल्या संशोधनाचे निष्कर्ष हे समोर आलेले आहेत आणि त्यानुसार रेशनच्या गव्हातल्या सेलेनियम या घटकामुळे हे होत असल्याचं निष्पन्न झाले. सेलेनियम हा घटक अत्यंत घातक आहे आणि केवळ केस गळतीच नाही तर हृदय आणि किडनी याशी संबंधित अति इतर अनेक गंभीर आजारसुद्धा यामुळे होऊ शकतात असंही समोर आलेलं आहे. असं असताना राज्य शासन मात्र याकडे गांभीर्याने पाहायला तयार नाही. अद्यापही राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील या संस्थांचे अहवाल हे प्रसिद्ध करण्यात आलेले नाहीत. एवढंच नाही तर सेलेनियमयुक्त गव्हाचं वितरण जे झालेलं आहे तोही गहू अजून जप्त करण्यात आलेला नाही. जर खरोखर हा गहू घातक असेल तर राज्य शासनाने जनतेच्या आरोग्याशी खेळ खेळणं थांबवलं पाहिजे आणि वितरित केलेला हा सेलेनियमयुक्त गहू हा ताब्यात घेतला पाहिजे, जप्त केला पाहिजे. जनतेला चांगल्या दर्जाचं गव्हाचं वितरण केलं पाहिजे आणि जनतेच्या आरोग्याशी खेळणं थांबवलं पाहिजे.